Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शिराढोण महावितरणचा भोंगळ कारभार. कळंब तालुक्यातील शिराढोण येथे तेहतीस केव्ही उपकेंद्र असून या परिसरातील मोठ्या खेड्यापाड्यातील परिसरातील नागरिकांची बरेचशी छोटी मोठी दुकाने, औद्योगिक दुकाने, घरगुती लाईट विजेचे परिसरातील ग्राहक, शिराढोण शहर तसेच ग्रामीण खेड्यापाड्यातील ग्राहक उपलब्ध आहेत. असे असतानाही आतापर्यंत कार्यालयाकडून खरी खोटी मीटर रिडिंग घेणाऱ्या एजन्सीचा मात्र वेळेवर पत्ताच नाही. अशात मात्र एजन्सीकडून ग्राहकांना फटका बसत आहे. जवळपास मागील काही महिन्यापासून वीज मीटरचे मीटिंग रिडिंग न घेता अंदाजी बिले दिले जात असल्याची अनेक ग्राहक संतापले आहेत. उदगीर येथील श्री पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर या कंत्राटदार उदगीर या कंपनीकडे वीज बिले वाटपाचे काम असून कंपनी कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे नव्वद टक्के ग्राहकांना महिन्याचे पंचेचाळीस हजार असे बिल दिले आहे. त्यामुळे शिराढोण येथील नागरिक अडचणीत सापडले आहेत. कर्मचारी मीटिंग घेताच प्रत्येक ग्राहकांना अंदाज बिल देत आहेत, त्यामुळे ग्राहकांना त्रास होत आहे. यापूर्वी महिन्याला पाचशे सातशे रुपये दिले बिले येणाऱ्या ग्राहकांना देखील पंधरा वीस हजार हातात दिले जात आहेत. प्रशांत गीते, सहाय्यक अभियंता, महावितरण शिराढोण यांनी परिसरातील रीडिंग एजन्सीचे कर्मचारी प्रत्येक महिन्याला रीडिंग न घेता दोन किंवा तीन महिन्याला येतात, त्यानंतर हेच रीडिंग बिल टाकले जाते. त्यामुळे ग्राहकांना बिल वाढल्याचा त्रास विनाकारण सहन करावा लागत आहे. एजन्सीने वेळोवेळी रीडिंग घेऊन बिले दिल्यास अशा अडचणी येणार नाही, असे प्रशांत गीते, अभियंता शिराढोण यांनी माहिती दिले. तसेच ग्राहक बाळासाहेब सोमासे, माझे कुटुंब लहान असल्याने मी विजेचा वापर जेमतेम करतो. कमी महिन्याच्या वापरानुसार हजारच्या आत बिल येणे मला अपेक्षित असून मागील महिन्यात अचानक पंचेचाळीस हजार बिल आले. त्यामुळे मी महावितरण केंद्र शिराढोण येथे विचारणा केल्यामुळे अंदाजेच रीडिंग टाकल्यामुळे चौदाशे युनिट जादा लागले असल्याचे आम्हाला सांगण्यात आले. आता बिल कमी करण्यासाठी काम सोडून कळंब ऑफिस येथे जावे लागत आहे. ग्राहक सेवा केंद्राचे संचालक शौकत शेख यांनी असे सांगितले की मला प्रत्येक दीड हजारापर्यंत महिन्याला बिल येते. मागील काही दिवसापासून हा आकडा पाच हजाराच्या वर गेलाय. हे बिल दुरुस्तीसाठी तालुक्याच्या ठिकाणी पाठविले जाते आणि त्याला पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळे माझ्या होणाऱ्या व्यवसायाचा मला आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
मागील चार महिन्यापासून लाईट बिल लोकांना येत नाही. गेल्या महिन्यापासून रीडिंग आणि लाईट बिल वापरापेक्षा जास्त येत आहे. गेल्या महिन्यात.
बोलो.
ये बिल कंटिन्यू भरना चालू थी, बीच में चार महीने बिल ही नहीं आया. बिल नहीं आने की वजह से क्या होता है कि चार महीने बिल नहीं बोलते तो आदमी महीने को हज़ार पाँच सौ रुपये कुछ भी भर सकते हैं. अगर एक साथ पाँच पाँच महीने का पाँच पाँच छः छः हज़ार रुपये भरने को बोलते तो उसको होता नहीं भरना चाहे एक साथ. और ख़ास करके रीडिंग लेने को आते नहीं है इन्हों, अंदाजा एवरेज बिल देते, पूरे एवरेज बिल देते उन्होंने. ये ऐसा ये भरे वाले बिल है. उसके बाद नहीं आया तो उसके बाद ये बिल आया एकदम चार हज़ार का. तो एवरेज बिल अब अभी भी अंदाजे बिल चालू है, रीडिंग को आते नहीं, कुछ नहीं. मेरे पास अभी वीडियो शूटिंग के साथ मोबाइल में मैंने जो चालू है रीडिंग, वो रीडिंग महीने को महीना मैं लेता हूँ. और इनके दो सौ यूनिट कहीं ऐसा.
गावातील एक शिराढोण सेक्शनमधील वीज बिल वीज वीज ग्राहकांची रिडिंग घेणे आणि वीज बिलाचे वाटप करणे ही दोन्ही कामे डी एस पी या एजन्सीला देण्यात आलेली आहेत. परंतु सदरील एजन्सीने वेळेच्या वेळी रिडिंग न घेतल्यामुळे आणि वेळेच्या वेळी बिल वाटप न केल्यामुळे शिराढोणमधील जे वीज ग्राहक आहेत त्यांना चुकीच्या त्या चुकीच्या बिला बिलांना आणि जास्त वीज बिलाला सामोरं जावं लागत आहे.